बघा, एका पिशवीत वीस पैसे, दहा पैसे व पाच पैसे यांची नाणी एकास दोनास तीन या प्रमाणात आहेत. जर पिशवीत एकूण पंचावन्न रुपये असतील तर पिशवीतील पाच पैशांची नाणी किती असा प्रश्न. कोणताही प्रश्न विचारण्या अगोदर लेकरांनो फक्त प्रश्नातले चार शब्द गुगलवर मांडा, प्रश्न लगेच सापडतो, हा विश्वास तुम्हाला देतो. दिव दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात, एखाद्या वेळेस चिडचिड होते, दगदग होते. गेल्या कित्येक वर्षापासून वाघ सर स्पर्धा परीक्षा देणाऱ्या परीक्षा परीक्षार्थ्यांसाठी राबत आहेत. वाघ सरांचे एक दोन नाही हजारो व्हिडिओज आणि गणिताच्या प्रत्येक घटकावर आधारित अपलोड आहेत. त्यामुळे कुठलाही प्रश्न विचारण्या अगोदर त्या प्रश्नातील फक्त चार शब्द गुगलवर मांडून तो प्रश्न जर अवेलेबल असेल, लक्षात घ्या, नसलेला प्रश्न वाघ सर गुगलवर अपलोड नसलेला प्रश्न वाघ सर सोडवून देण्यासाठी अहोरात्र कष्टतात तत्पर आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे थोडंसं सहकार्य सपोर्ट करा, जेणेकरून थोडीशी माझी दगदग वाचेल. आता हा प्रश्न सोडवायचा कसा, नाण्यांचे प्रकार सगळं सोपं असते, काही काळजी करू नका. नाण्यांचे प्रकार, आता नाण्यांचे प्रकार पहिला कोणते कोणते नाणे, वीस पैसे, दुसरं नाणं आहे तर दहा पैशाचं आणि तिसरं पाच पैशाचं नाणं आहे. हे नाण्यांचे प्रकार लेकरांनो. इथं गुणोत्तर आम्ही शब्द मांडायचा. आता पिशवीतील या वीस पैसे, दहा पैसे व पाच पैसे या नाण्यांचं प्रमाण एकास दोनास तीन आहे. इथं रेष अशी, पिशवीतील यांचं प्रमाण आहे एकास दोनास तीन. हे गुणोत्तर कोणते गुणोत्तर तर संख्यात्मक. इथं कोणता शब्द मांडायचा सर, लक्ष दे, गुरुजी शिकवत असताना शाळेत असो कुठं आम्ही लक्ष दिलं पाहिजे. मग संख्यात्मक हे गुणोत्तर आता प्रत्येक प्रकारचे नाणे किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरायचे. हे झाले या नाण्यांचे संख्यात्मक गुणोत्तर. लेकरांनो, इथं आता प्रश्न करा की त्या नाण्यांचं मूल्यात्मक गुणोत्तर काय. एक गोष्ट लक्षात ठेवा की इथं वीस पैशांच्या नाण्यांचं मूल्यात्मक गुणोत्तर काढत असताना एका रुपयामध्ये वीस पैशाचे नाणे किती बसतात बाबा, त्याचं उत्तर पाच, म्हणून भागीला पाच घ्यायचे. इथे हे दोन एक्स मांडत असताना छेदस्थानी काय मांडायचं, हे नाणे आहे दहा पैशाचे. एका रुपयामध्ये दहा पैशाचे नाणे किती बसतात बाबा, लेकरांनो लक्ष द्या, त्याचं उत्तर सर दहा. ओके, आता हे पाच पैशाचे नाणे आहेत, त्याचं संख्यात्मक गुणोत्तर तीन एक्स भागीला काय मांडायचं तर पाच पैशाचे एका रुपयामध्ये नाणे किती बसतात, त्याचं उत्तर वीस. म्हणजे हे जे आम्ही खाली मांडले का नाही हे आहेत मूल्यात्मक गुणोत्तर, अनुक्रमे वीस पैसे, दहा पैसे, पाच पैशाचे. पिशवीतील नाण्याचं मूल्य दर्शवलं प्रश्नामध्ये पंचावन्न रुपये, म्हणून हे सगळे मूल्यात्मक जे बी काही गुणोत्तर प्राप्त झाले का नाही हे इथं लेकरांनो अधिक स्वरूपात असे मांडा. दोन एक्स छेदस्थानी दहा अधिक तीन एक्स छेदस्थानी वीस, समोर पिशवीतील नाण्याचं हे पंचावन्न रुपये मूल्य. पहिली गोष्ट छेद समान करा इथं या दोन अपूर्णांकामध्ये. पहिल्यांदा हे अपूर्णांक असे क्रमाक्रमानं सोडत घ्यायचे बरं का. एखाद्या वेळेस काय करता तुम्ही पुढचं डायरेक्ट सोडता आणि सगळं, एक तर वेळ तर जातेच परंतु उत्तर चुकते. अनु हे जे अपूर्णांक अनुक्रमे सोडले सोडले पाहिजे ही काळजी घ्या. जसा हा पहिला नंतर हा, असं पुढं काय असेल तर पुढचा, अशा पद्धतीनं ही सूत्रबद्ध पद्धतीनं आम्ही सोडवण्याची रीत अवलंबली पाहिजे. मग छेद समान करायचा, इथं हा छेद दहा होऊ शकतो पाचला दोन न गुणल्यानं. आता पाचला दोन न गुणायचं म्हणजे अंशस्थानी असलेल्या पदाला सुद्धा दोन न गुणावं लागते, म्हणून दोन गुणीला एक एक्स अर्थात दोन एक्स आणि दोन गुणीला पाच म्हणजे दहा. झाला छेद समान सर पहिल्या अपूर्णांकाचा. समोर तीन एक्स छेदस्थानी वीस बराबर पंचावन्न. तर हे बेरीज इथंच करून टाका, दोन आणि दोन चार एक्स छेदस्थानी दहा, छेद समान झाला. समोर हे तीन एक्स छेदस्थानी वीस, समोर पंचावन्न.
आता इथं छेद समान आम्हाला करायचा, कसा? हा छेद वीस झाला पाहिजे, म्हणजे या छेदाला दोन न गुणा लागते. आता छेदाला ज्या संख्येनं गुणलं त्याच संख्येनं अंशाला सुद्धा गुणा, हा गणितीय दंडक. म्हणून चार दोन्ही आठ एक्स छेदस्थानी झाले आता वीस सर, अधिक तीन एक्स छेदस्थानी वीस बराबर पंचावन्न. आता ही अंशातील बेरीज अकरा एक्स छेदस्थानी वीस पंचावन्न. आता काय करायचं लेकरांनो, अकरा एक्स ला एकटं करायचं, पंचावन्न कडे जाताना वीस का गुणिला स्वरूपात मांडतात सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूला जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर ती गुणिला, गुणिला असेल भागीला, वजा असेल अधिक, अधिक असेल वजा, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. हे काही गृहीतक पाठ करा. आता एक्सला एकटं करायचं, पंचावन्न गुणिला वीस कडे जाताना हे अकरा भागीला आणि हा भाग गेला सर पाच न, एक्स म्हणजे पाच गुणिला वीस, याचा अर्थ हे गुणाकार शंभर. एक्सचं मूल्य प्राप्त झालं. प्रश्न, पाच पैशांची नाणी किती? पाच पैशांची नाणी लेकरांनो इथं मांडू का? पाच पैशांची नाणी, पाच पैशांची नाणी आणि त्याचं संख्यात्मक गुणोत्तर तीन एक्स, म्हणून तीन गुणिला एक्सचं मूल्य शंभर प्राप्त झालं. तीन गुणिला शंभर तीनशे नाणी हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. पाच पैशाची नाणी किती? त्याचं संख्यात्मक गुणोत्तर पाच पैशांची नाणी, त्याचं संख्यात्मक गुणोत्तर तीन एक्स आहे. तीन सोबत एक्स गुणिला आहेत आणि एक्सचं मूल्य शंभर सापडलं. तीनशे नाणी हे उत्तर प्राप्त होते. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर राबत असतात, कष्टत असतात. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ज्यामध्ये दररोज असंख्य प्रश्न आम्ही अभ्यासतो आणि सरावामुळं बरेच लेकरं यशस्वी झाले, होत आहेत, होत होत राहतील. स्पर्धा परीक्षा म्हणलं की गणिताच्या बाबतीत बोलायचं झालं म्हणजे सराव फार महत्वाचा, लक्षात घ्या. Practice make man perfect. दररोज आम्ही ग्रुपमध्ये असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.
नाणी नोटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करतो. ओके.